गणपती बाप्पांच्या विसर्जनाची वेळ अगदी जवळ येऊन ठेपली आहे. म्हणजे विसर्जन ज्यांनी ज्यांनी केलेलं नाही आहे, ज्यांचं अनंत चतुर्दशीलाच विसर्जन होतं किंवा ज्यांनी सात दिवसांचा पाच दिवसांचा असा गणपती बसवला होता, त्यांचं विसर्जन जरी झालं असलं तरी आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही मी जे हे तुम्हाला गुप्त उपाय सांगणार आहे, विसर्जन कसं करायचं आहे हे ते सगळेजण सांगत आहेत, पण विसर्जनाच्या दिवशी जे आपण उपाय करतो ते पूर्ण वर्षभर फलित होतात. कारण गणपती बाप्पा आता जातात ते पुढच्या वर्षीच येतात, त्यामुळे वर्षभर जे फलित होणार आहेत, जे उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण गणपती बाप्पा जाताना आपल्याला अखंडितपणे आरोग्य, ऐश्वर, मान, सन्मान, यश, कीर्ती, सुख, शांती आणि समाधान देखील देऊन जावेत यासाठी काही उपाय सांगितले जातात किंवा शास्त्रामध्ये आहेत, तर त्याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मी अर्चना मनापासून स्वागत करते. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या नवरात्री, दिवाळी या दसऱ्या या सगळ्या गोष्टींमध्ये जे काही गुप्त उपाय असतात नवरात्रीचे ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही आपल्या परिवाराचा सदस्य जरूर बना, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. आता जे काही उपाय सांगत आहे ते तुम्ही नोट करून घ्यायचे आहे. एका तुम्ही कागदावरती पेनाने लिहून घ्या किंवा डायरी असेल तर डायरीमध्ये तुम्ही नोट करा. शक्यतो मी तर म्हणते तुम्ही एक छोटीशी डायरीच करा, जे काही मी तुम्हाला उपाय सांगेल त्यामध्ये नोट करत जा, कारण नवरात्रीत वगैरे देखील आपण छान प्रकारे उपाय बघणार आहोत. कसे कसे आपल्याला काय करता येतील ते पुढच्या भागांमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. आता आपण जे बोलतोय ते गणपती विसर्जनापूर्वी अशा काही गोष्टी आहेत महत्त्वाच्या, ज्या चार पाच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही व्यवस्थित ध्यानपूर्वक करायच्या आहेत. जी काही आपल्यावरची आला बला असेल, काही विघ्न असतील, संकट असतील, कष्ट असतील, ते सगळ्यांचा समूळ नाश व्हावा या उद्देशाने मी तुम्हाला हे उपाय सांगत आहे, तर ते तुम्ही जरूर करावेत. आणि त्याचसोबत तुम्हाला ज्या काही तुम्ही दरवर्षी करत आलेले असताल उपाय किंवा गणपती बाप्पांसोबत, ते देखील तुम्ही करायचे आहेत. आता करायचं काय आहे, सर्वप्रथम गणपती बाप्पांना जेव्हा आपण विसर्जनासाठी हातामध्ये जे फूल वगैरे अक्षता घेऊन विसर्जनाची तयारी करतो, जो संकल्प घेतला होता गणपती बसवताना, तोच संकल्प आता आपण विसर्जित करताना म्हणायचा आहे की मूर्तीमध्ये जी प्राणप्रतिष्ठा आहे ती आम्ही आता यामधली हलवत आहे म्हणून. आणि मग तो संकल्प सोडून हळूहळू तुम्ही मूर्तीला वगैरे सर्व विधिवत षोडशोपचारे पूजा करून हळदी कुंकू अक्षदा फूल गंध नैवेद्य अर्पण करून मग तुम्ही हे करायचं आहे.
त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट अजून एक मला इथं सांगावीशी वाटते की गणपती बाप्पांना पाठवताना कधीही मोकळ्या हाताने पाठवायचं नाही, त्यांना शिदोरी बांधून द्यायची आहे. जसं की आपण आपल्या मुलांना कुठे पाठवताना वगैरे त्यांना खाऊ वगैरे बनवून देतो, त्याचसोबत जर आपण माहेरी गेलो तर आपल्याही आपल्याला शिदोरी म्हणून भाजी भाकरी का होईना बांधून देत असते, मोकळ्या हाताने पाठवायचं नाही म्हणून. तर आपण गणपती बाप्पांना कसं बरं मोकळ्या हातांनी पाठवायचं, तर या दिवशी तुम्ही एका लाल कापडामध्ये मोदक, बतासे, तिळगूळ, खडीसाखर, ड्रायफ्रूट, काजू, बदाम, मनुके वगैरे यांची एक लाल पोटली बनवायची आहे. लाल कलरच्या कापडामध्ये हे सगळं साहित्य ठेवायचं आहे, थोडं थोडं जसं तुम्हाला जमेल. याशिवाय आणखी ज्याच्या ज्याच्या घरात जे काही असेल ते तुम्ही हे करू शकता त्यामध्ये ॲड. आणि यानंतर तुम्ही ही बांधलेली पोटली त्यांच्या हाताला अडकवायची आहे किंवा तिथं त्यांच्याजवळ ठेवायची आहे. कारण असं म्हणतात गणपती बाप्पा जेव्हा आपल्याकडून जातात त्यांच्या स्वस्थानी म्हणजे त्यांच्या आईवडिलांकडं वगैरे, तर तेव्हा जाताना तो जाणारा जो प्रवास आहे त्यामध्ये गणपती बाप्पांना भूक लागते. म्हणूनच त्यांना खाण्यासाठी आपण शिदोरी जर बांधून दिली तर आपल्या घरात देखील गणपती बाप्पा अशीच कायम धनधान्याची बरकत भरभराट राहो असा आशीर्वाद देतात आणि आनंदाने त्यांचा प्रवास ते करतात. यासोबतच ही जे आहे आपण पदार्थ त्यांना दिलेले ते पाण्यामध्ये मासे वगैरे ग्रहण करतात, पाण्यातले कीटक, त्यामुळे त्यांचा देखील आशीर्वाद आणि दुवा आपल्याला लाभते. म्हणूनच ही जी शिदोरी आहे तुम्ही सगळ्यांनी बनवून द्यायची आहे. हा आपल्या स्तुती मराठी कॉर्नरच्या परिवाराला सांगितलेला मी महत्त्वाचा उपाय आहे, तो जरूर करा. सगळ्यात पहिलं सांगते मी की ज्यांचे गणपतींचे विसर्जन झालेले आहे त्यांनी गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे किंवा जवळपास जिथं मंडळ असेल त्या मंडळाच्या ठिकाणी जाऊन उपाय करायचा आहे त्या छोट्या मूर्तीजवळ. आता करायचं काय आहे, सर्वप्रथम तुम्ही पाच जायफळ विकत घेऊन यायचे आहेत मोठे असे छान, आणि ते पाच अखंड जायफळ तुम्ही गणपती बाप्पांना समर्पण करायचे आहे. या जायफळाचा असा अर्थ आहे की जी जेवढे पण काही विघ्न वगैरे आहे ते सगळे टळून जाऊन या जायफळातले जे काही तिखट वगैरे द्रव्य आहे ते निगेटिव्हिटीला खेचतात. म्हणून पाच अखंड जायफळ हे आपल्या घरातल्या गणपतीला जे जे अनंत चतुर्दशीला विसर्जन करतात त्यांनी घरातल्या गणपतीला अर्पण करायचं आहे व जाताना ते पाण्यामध्ये विसर्जित करायला, प्रवाहित करायला ते सोडायचे आहेत. याचबरोबर तुम्ही गणपती बाप्पांना जेव्हा विसर्जन करताना खाली उतरवता, पाटावर वगैरे ठेवता, तेव्हा पूर्ण घरभर त्यांना आपलं पूर्ण घर दाखवायचं आहे आणि त्यांची पाठ आपल्या पोटाला चिटकून त्यांना सगळं घर वगैरे दाखवून त्यांना खाली ठेवून हिरव्या कापडामध्ये मूग घ्यायचे आहेत, हिरवे मूग, पाच कवडी घ्यायच्या आहेत, ज्या कवड्या मिळतात पिवळ्या त्या, आणि एक रुपयाचा सिक्का किंवा पाच रुपयाचा सिक्का जो असतो कॉईन तो घ्यायचा आहे आणि ते तिथं ठेवायचं आहे. ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः किंवा जे मी मंत्र सांगितलेले आहेत जे एकदम पॉवरफुल आहेत ते म्हणू शकता. ओम गजकर्णकाय नमः, ओम गजकर्णकाय नमः असे म्हणू शकता तुम्ही. आणि ती जी पोटली आपण तिथं ठेवलेली आहे हिरव्या मुगाची वगैरे, ती पोटली बांधायची आणि आपल्या घरातल्या तिजोरीत ठेवायची आहे. थोडा वेळ तरी तिथे ठेवायची आहे, त्यांना अर्पण करायचं आहे आणि मग ही तिजोरीत ठेवायची आहे. याशिवाय गणपती बाप्पांचा आणखी एक उपाय सांगते, ज्यामध्ये गणपती बाप्पांना आपण लंबोदर म्हणतो. त्यांचं उदर म्हणजे त्यांचं पोट एवढं मोठं का आहे? तर या पोटामध्ये समस्त परिवार म्हणजे समस्त हे जे जग आहे ते समस्त ब्रह्मांड आहे हे त्यांच्या पोटामध्ये सामावलेले आहे. म्हणूनच खाऊच्या पानावरती तुम्ही जे आपण शेंदूर आहे ऑरेंज कलरचं ते तुपामध्ये पूर्ण मिक्स करून त्या पानाला लावायचं आहे आणि हे पान गणपती बाप्पांच्या उदरावर म्हणजेच पोटावरती ठेवायचं आहे, असं चिटकवायचं आहे, ते काढायचं नाहीये. विसर्जनापूर्वीचे हे सगळे उपाय मी सांगत आहे आणि हे उपाय आपल्या घरातच गुप्तपणे करायचे आहेत. घरातल्या फक्त मेंबर्सला माहीत असतील असे हे उपाय आहेत. बऱ्याच दिवसांची अनेकांची इच्छा आहे जी पूर्ण झालेली नाहीये. मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी हा एकदम छान असा चमत्कारिक उपाय मी तुम्हाला सांगत आहे. एक लाडू घ्यायचा आहे तुम्हाला, मोतीचूर लाडू, जो बुंदीचा लाडू वगैरे म्हणतात, त्यावरती तुम्हाला पाच लवंगा या आतमध्ये अशा रोवायच्या आहेत. पाच ठिकाणी, चारी बाजूला चार आणि वरती एक पाच, अशा पाच लवंगा त्यामध्ये तुम्हाला रोवून तो जो लाडू आहे तो मनोभावे तुमची इच्छा सांगून तो अर्पण करायचा आहे. आता ज्यांनी ज्यांनी गणपती विसर्जन केलेले आहेत त्यांना मी अगोदरच सांगितलेलं आहे, जिथे कुठं मंडळाच्या ठिकाणी किंवा गणपती मंदिरात तुम्ही हे करू शकता उपाय. आजच्या दिवशी केलेले उपाय हे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फळ देतात. याशिवाय तुम्ही दुर्वा एकवीस दुर्वा किंवा एकशे एक्कावन्न दुर्वांचा एक बंच बनवायचा आहे, तो हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपते नमची एक माळ तुम्ही जपायची आहे. यानंतर पाच वेळा आपली इच्छा गणपती बाप्पांच्या कानात तुम्ही बोलायची आहे. मूषक जे आहेत उंदीर मामा त्यांच्या कानात बोलायची आहे आणि ही दुर्वा तिथे अर्पण करायची आहे त्यांच्या पोटाजवळ किंवा डोक्यावरती. आणि मग तुमची जी इच्छा आहे त्या इच्छेची तुमची पूर्तता होण्याचा दिवस किंवा तो टाईम गणपती बाप्पांच्या याच दिवसापासून सुरू होतो आणि गणपती बाप्पा तुमची इच्छा लवकरात लवकर योग्य वेळ आल्यावर जरूर पूर्ण करतात. तर हे उपाय तुम्ही जरूर करा. जो खाऊच्या पानाचा उपाय सांगितला मी तुम्हाला ऑरेंज कलरचं शेंदूर लावण्याचा, तो पूर्ण समस्त संसार म्हणजे पूर्ण ब्रह्मांड समस्त जग त्यांच्या पोटामध्ये असतं. म्हणूनच या संसारात असलेल्या ज्या काही सुखसुविधा आहेत त्या तुम्हाला भेटाव्यात यासाठी हा उपाय तुम्ही जरूर करावा. सगळे उपाय तुम्ही भक्तिभावाने अगदी मनापासून जर केले ना तर ते गणपती बाप्पांजवळ निश्चितच पोहोचतात आणि गणपती बाप्पा तुम्हाला आशीर्वाद हे नक्कीच देतात. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.